हा, साईड प्ले करा. हा, sir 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 sir, एक मिनिट.
थांबा जरा.
आज सरळ सरळ सर आपण अचलपुरात आले, तहसीलदार साहेबांची भेट घेतली, कोणत्या प्रकारची चर्चा केली आणि काय डिस्कस करून काय निर्देश दिला आहे?
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठा जे अपात्र, बेकायदेशीर, बांगलादेशी, रोहिंग्या अशा लोकांनी भारतात जन्म झाला आहे असं जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते, तो आता घोटाळा उघडकीस आला आहे. अचलपूरमध्ये पण आश्चर्याची बाब आहे की 2600 अर्ज आले, त्यातला काही अर्ज बेकायदेशीररित्या अधिकार तहसीलदारला असताना नायब तहसीलदारने ह्या अर्जांना मंजुरी दिली आहे. आता जवळजवळ 275 300 अर्ज आहेत, ते सगळे रद्द होणार. त्याचबरोबर ज्या अर्जासोबत पुरावे नाही आहे की ते 50, 60, 70 वर्ष जुने, मग इतके वर्ष जन्म प्रमाणपत्र नाही तर खरंच काय होतात, कोणतेही पुरावे नाही, जे पुरावे त्या आत्ताचे आहेत याची पण फेर तपासणी होणार.
सर, मध्यंतरीच्या काळात आपण अंजनगाव ते अशाच प्रकारचं प्रकरण उघडकीस आणलं होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा चौकशी बाहेर आलाय?
त्यात तर सगळ्या आता FIR झाली आहे, गुन्हा दाखल झाले आहेत.
सर, आपण 1100 लोकांचे नाव सांगितले, म्हणजे 1100 लोकांवर म्हणजे हे दाखल दिलेले आहेत, मात्र त्यामध्ये 5च लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामध्ये काही 2 हिंदू आहेत. काय सांगाल अंजनगाव
अंजनगावातलं प्रकरण?
आता कोणी सांगितलं तुम्हाला?
1100 लोकांचे जे रोहिंग्याचे दाखले गेले असा आरोप केला होता आपणच मीडिया सामने.
आता कोणी सांगितलं? अरे ते नाही, 5 झाले आणि 2 झाले आहेत हे कोणी सांगितलं?
सर, तक्रारमध्ये ते दाखल झाले 5 लोकांवर गुन्हे.
दादा, तक्रार एखाद्या निमित्त करून करतात, पण तपास सगळाच होतोय. 200 पुरावे तर मी दिले आहेत आणि तो तपास चालू आहे. अमरावतीत तर सगळे 4800 रद्द होणार आहेत अमरावती शहरातले, आणि अंजनगाव मध्ये पण व्यवस्थित घोटाळा झालेले आहेत, त्याचे पुरावे तर आता तपास चालू आहे.
याच्यात पुढे कारवाई होणार का निश्चित स्वरूपात?
तक्रार
म्हणजे जे आता आपण अचलपूरमध्ये सुद्धा आपण तपासणी केली.
मी अचलपूरचा आजचाच अचिव्हमेंट सांगतो ना, अचिव्हमेंट म्हणजे उपलब्धी, की 275 जे प्रमाणपत्र देण्यात आले ते रद्द केले जाणार. आता हे तर पहिलं, आता तपासात आणखीन बाकी येणार, हे तर पहिलंच तपासात बाहेर मान्य केलं प्रशासनाने की आमची चूक आहे, ज्याला अधिकार नाही त्यांनी गपचूप हे आदेश दिले, आता ते रद्द होणार.
बरं, आज आपण प्रशासनाला कोणत्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत या संपूर्ण प्रकरणावर?
आम्ही फक्त एकच गोष्ट सांगितलं की या देशात जो जन्माला आला आहे आता इतकी 40, 50, 60, 70 वर्ष त्यांनी अर्ज का केला नाही? जे आले अर्ज 97% मुस्लिम समाजाचे बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेले मुस्लिम तर महाराष्ट्रात 1.5 कोटी राहतात, फक्त 2च लाख अर्ज आलेत. म्हणजे यात हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे. हे घुसखोर लोक आहेत आणि या सगळ्यांना हाकलूनच राहणार.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.